राज्यातील मध उद्योगाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ अनेक उपक्रम हाती घेत आहे. सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मधाची गावं विकसित झाली आहेत. स्थानिक स्तरावर तयार होणाऱ्या नैसर्गिक मधास मोठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी मंडळ प्रयत्नशील आहे. राज्यातील सर्व मधपाळांची एकत्रित सूची तयार करण्यात येणार असून यामुळे शासकीय योजनांचा लाभ थेट मधपाळापर्यंत पोहोचवता येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
आम्ही मध महोत्सव केला, जो कोणी केलेला नाही आतापर्यंत. म्हणजे मुंबईत पहिल्यांदा आम्ही मध महोत्सव केला. सगळ्या मधाच्या गोष्टी त्याच्यात, मधाविषयीची माहिती. आणखीन एक कल्पना अशी आहे की हनी कॅफे पुढच्या काळात सुरू करता येईल का? म्हणजे पाचगणी आणि महाबळेश्वर किंवा लोणावळा अशी जी पर्यटन जिथे जातात, पर्यटक जातात, अशा ठिकाणी ती मधाला अधिकाधिक महत्व येईल. म्हणजे मग tea with honey, coffee with honey, honey chocolate, काय फूड साईड विथ हनी, हे सगळं करू शकतो. पण आम्ही त्या मध महोत्सवाला सगळं केलं होतं. म्हणजे विष्णू मनोहर आपल्याला माहिती आहेत की मोठे शेफ आहेत, तर ते आले होते आणि त्यांनी एक तर प्रात्यक्षिक काय दाखवलं आणि आपण कल्पना करू शकणार नाही. आपण जी हिरव्या सालीची केळी खातो, तर केळी एक सात आठ केळी खाल्ली आणि जी सालं असतात ती सालं त्यांनी मध हे करून त्यांनी आम्हाला एक डिश खायला दिली. तर कळणार सुद्धा नाही की केळ्याच्या सालाचा हा पदार्थ आहे. म्हणजे मधात एवढी ताकद आहे, आपण काही करू शकतो. त्यामुळे असं हनी कॅफे सुरू करता येईल का अशी कल्पना आहे, जेणेकरून मधाची जागृती होईल. आणखी एक आमच्या डोक्यात कल्पना आहे की त्यामुळे तसंच आता आमच्या कार्यालयात सुद्धा आम्ही आता पुढच्या काळात चहाऐवजी मधाचं सरबत आपल्याला देता येईल का, म्हणजे मग तो प्रचार होईल. अशा काही काही छोटे छोटे उपक्रम पुढच्या काळात आपण सुरू करण्याची कल्पना आहे.